चला, आम्ही जात आहोत कॅम्पिंगला.
कुठे जायचं?
तीन राऊंड घेणार हो.
हे बघा, वाव, इथे एक आहे. वाव, कोणता आवडलं तुम्हाला? हा, हे बघा, दोन घोडे आहेत. घोड्यावरती मला बसायचं आहे आता. इथे एक स्पॉट आम्हाला दिसला, आम्ही लगेच उतरलो. बघूया इथे काय आहे. हे ठिकाणी ही मशीद मी पहिल्यांदाच पाहिलं हं. याला काय म्हणतात? भाता म्हणतात.
पार्किंगचे पैसे असतील ते.
पार्किंगचे वेगळे आहे का अजून? पार्किंगचे वेगळे आहे का? नाही ना.
आता त्यांनी हे केलं कलर मंदिराला. म्हणजे सिम्पल होतं पहिले, आता हे पूर्ण त्यांनी डिझाईन टाकली वरती त्याला, सेम बालाजी सारखं. आणि मेन कापड टाकलं असतं तर जास्त दिवस टिकलं असतं पाणी त्याच्यावर.
बापरे, थंडी वाजते.
ते जे आहे ना, हा जो पॉईंट आहे ना,
दरीत ते ना, दरी दरी खाली.
हा उंच नाही, दरी नाही आहे, खाली दरी आहे आणि त्या खालून हवा वरती येते, त्यामुळे थंड हवा येते.
लाडू घेऊ याच्याकडे, लाडू नाही तर मोतीचूरचे.
हे बघा, या ठिकाणी बालाजीचं मंदिर आहे. तर आम्ही आता दर्शन घेऊन आलो. आतमध्ये फोटो काढायला परवानगी नाही म्हणून फोटो नाही घेतले. बाहेर आता तुम्ही करू शकता, मंदिराच्या बाहेर.
बापरे. ए माई, ते फोटो आहे ना, फोटो काढ ना ते बंद.
व्हायचं तर चूल.
अरे हवा जास्त सुट राहिली.
तुम्हाला
हे बघा,
असं चूल पेटायला पाहिजे बघा.
हे बघा, आम्ही या ठिकाणी चूल मांडली. चूल तर बालाजीच्या मंदिरात छान दर्शन झालं आहे बालाजीचं. आणि आता आम्ही इथे स्वयंपाक करणार आहोत. चूल पेटवली आहे. आणि हे बघा गाई इथे आमच्यासमोर ते पण आले. ते बघा गाई आलेत, बैल आलेत, हे बघा दिसले. आणि ते हे फुंकायचं काम चालू आहे जिजाजींचं, दाजींचं. मी करतो मी करतो, करू देत मग.
गौरी अजून लावायला पाहते.
नाही म्हणत मी. हे याचे हे गोष्टी आपण कधी फोटोमध्ये येत नाही आपल्या.
हम्म हम्म आले.
बाकी असे फोटो तर तुम्ही एवढे काढतात हजारोने.
हे बघा महेश माळच्या ठिकाणी आलेलो आहोत. तिथे बालाजीच्या मंदिरात आलो आणि इथे आम्ही आता पिकनिकला पण आलोय. म्हणजे आम्ही आता चुली पेटवली, चूल पेटवली आम्ही आणि उसळ मिसळ बनवणार आहे आम्ही आता. तर छान आहे बघा किती सुंदर पेटली आपली गॅस. तर आम्ही घरून गौरी आणली, लाकडं लाकडं आणलीत आणि हे पातेलं, याच्यात आता मस्तपैकी झणझणात अशी मिसळ बनते. आणि इकडे हे बघा सिलेंडर सुद्धा आणले, जर चुलीच आपल्याला जमलं नाही आणि म्हणून आम्ही
पावसामुळे पावसामुळे
इमर्जन्सी एमर
पावसामुळे, पाऊस जर आला तर आपण ते वापरूया, पाऊस नसला तर याच्यावर करूया. तर दोन दोन आम्ही प्लॅन करून आलोय.
तिचे बुट नको दिसायला, बुट दिसायला नको ना.
छान वाटतं असं.
मग काय झालं
बुट
हा
मग काय झालं हो, मग आपण इथं आलो रानामध्ये म्हटलं
बुट काढून नाही शूटिंग मध्ये.
रानामध्ये.
बस
कुठून पाट्या नको इकडे यायला.
करा. दे. ते
लागले बरं का लवकर.
मिसळ शिजली का? आमचं पाणी गरम झालं, गॅस बंद करू
ते अजून उसळ घातली.
हं?
का जरा वेळ?
गॅस बंद करा, उकळतं ते पाणी.
हा, ते झाकण लावा त्याचं. झाकण लावा ना.
कसलं? ए, याचं झाकण देतो.
हम्म, हे बघा उसळ आपली तयार झालेली आहे.
हो. ते कुकरचं झाकण लावा ना मधुरा.
ऐकू येणार का इतक्या लांब आवाज? तर आपली मिसळ तयार झालेली आहे. हं? मिसळ म्हणजे काय, उसळ. आणि व्हेज बिर्याणी बनवणार आहोत आपण. या ठिकाणी आम्ही कुकर सुद्धा आणलेला आहे, पण आज आम्ही कुकरमध्ये नाही बनवत आहे, तर या पातेल्यामध्ये बनवणार आहे. त्याची टेस्ट अगदी वेगळी असते, खूप छान टेस्ट येते. आणि या ठिकाणी चूल पेटवली मस्तपैकी, पाहिले. आणि हे जेवण म्हणजे अगदी वेगळं, मस्त रानात जाऊन कांदा भाकरी खातात की नाही, तसं आम्ही आता रानात बसलोय. चूल मांडली इथे विटांची आणि त्यावरती आम्ही करतोय. आता ते होईपर्यंत आपल्याला वाट बघायची. आणि या ठिकाणी हे बघा कणीस सुद्धा आणलेत आपण, हे पण भाजणार आहोत. छान स्वीट कॉर्न आणलेत या ठिकाणी. इथे गाजर आहे, काकडी पण आणली, हे बघ काकडी आणली, दिसली. तर आता काय, इथे आपण थोडं पाणी घालूया, म्हणजे ते गरम झालं का ते त्यात ओतता येईल. हा, मध्ये. आणि मग आता ते तापेल आणि त्यात आपण ओतणार आणि मग आपला स्वयंपाक रेडी झाला की जेवणार. आता एक बिर्याणी झाली की आपण हे भाजणार आहोत त्यात कणीस. फुंकू दे मला पण. चला आता चूल काय पेटवण्याची एक टेक्निक आहे, ती प्रत्येकाला नाही जमत. तर आम्ही आता पेटवली आणि फुंकणी, हा पाईप आहे, याची फुंकणी आम्ही केली, हे असं फुंकायचं. हे बघा पेटवला छान. हे बघा किती छान पेटवली मी चूल.
एकदम छान झाले.
<laughs>
<laughs> एकदम छान झाले.
चला द्या, थांबा आम्ही आता हे बघतो, चेक करतो झाले का. हे बघा व्हेज बिर्याणी, व्हेज पुलाव.
बस झाले.
कसा झालाय स्वयंपाक?
छान झालाय.
हे बघा, उसळ आणि व्हेज बिर्याणी.
बरं आहे का? बरं आहे का? धर मग.
चला, लव स्पॉट वरती आलेलो आहोत आम्ही. हे बघा.